राम राम मंडळी, marathi किड्यामध्ये स्वागत. मित्रांनो, आज आम्ही एका वेगळ्या विषयासाठी बाहेर पडलेलो आहोत. आजकाल काय आलं आहे की खूप जण trekking ला वगैरे जातात, एक फॅड वाढत चाललं आहे हळूहळू. आणि महाराष्ट्रात अनेक किल्ले आहेत, त्या किल्ल्यांवर trek करत करत जातात, मजा करतात, धमाल करतात. नक्की आजकालची पिढी किल्ल्यांवर जाऊन करते तरी काय? चला बघूयात. trek वगैरे करता का तुम्ही?
हो, कधीतरी करतो.
कधीतरी करता.
नाही करतो, म्हणजे वीकेंड्सला वगैरे जात असतो आम्ही लोक.
हो, जातो.
trekला दोघंही जाता?
हो.
हो, जातो ना.
हो, जातो.
मी तर बरेचदा गेलोय आणि बरेच trek केले पण आहेत.
काय काय टाइमपास करता किल्ल्यांवर गेल्यावर?
किल्ल्यांवर गेल्यावर तिथल्या ऐतिहासिक वस्तू पाहतो, म्हणजे जे मित्रांबरोबर मजा करता येईल ती मजा, म्हणजे खाणं पिणं. trekking ला जायचं म्हणजे एकदम मस्ती धमाल ह्याच्यासाठी बस.
फोटो काढणे, फिरणे आणि नेचर बघणे.
फायर, बॉनफायर वगैरे असतं, मग खूप गेम्स वगैरे खेळतो आणि actually we are free to go anywhere तसं असतं.
आणि धमाल मस्ती टाइमपास तर हा मेन मोटो असतो trekच्या मागचा, आणि थोडंफार फिटनेस.
मग आम्ही वरती जाऊन रात्री डिनर करतो, स्वतः स्वयंपाक बनवून, आणि कॅम्प फायर लावतो, गाणं गातो.
जस्ट एकमेकांना चिडवणे, याच्या त्याच्या नावावरून, याची गर्लफ्रेंड त्याची गर्लफ्रेंड, याचा बॉयफ्रेंड त्याचा बॉयफ्रेंड.
सेल्फी काढते आणि असं रेग्युलर लाईफमधून थोडासा फ्री टाईम म्हणून जाते वरती फिरायला वगैरे.
फालतूगिरी म्हणजे हेच ना की सगळीकडे जायचं, मोठमोठ्याने गाणी गायची, कोणीतरी आपल्यातल्याच लोकांना चिडवायचं ते तर नेहमीच आहे.
वगैरे चिडवायचं,
माझी फ्रेंड पाठीमागं होती, आम्ही दोघं सोबत येत होतो खाली, आणि मी थोडासा स्लिप झालो होतो. आणि स्लिप झाल्यानंतर ना मी असं थोडासा पुढं आलो आणि ती गाणं म्हणत होती की बच के राहणारे बाबा, बच के राहणारे बाबा. आणि असा स्लोप होता आणि तिथे थोडेसे छोटे छोटे खडे होते आणि ती गाणं म्हणत होती, म्हणून मी तिच्याकडे पाठीमागं वळून पाहिलं आणि ती जशी स्लिप झाली ना, ती पूर्ण घसर घसर पूर्ण माझ्या अंगावरती. आता म्हणलं मलाही घेऊन गोळा करते ही म्हणलं.
सिंहगडावरती वरती एक असं छोटा तळ टाईप आहे, तिथं आम्ही एका फ्रेंडला फेकून दिलेलं.
मी शेवाळा असलेल्या पाण्यात पोहलो होतो.
तू म्हणतेस की मी सुधागडला गेले, सुधागडमधली कोणती पाच ठिकाणं किंवा तिकडचा एखादा इतिहास सांगू शकशील?
नाही, एवढं नाही. नाही, काही इतिहास वगैरे काही माहिती नाही आहे. आम्ही मज्जा करायलासाठी गेलतो, नाईट trek होती म्हणूनच गेलतो.
एक देवीचं मंदिर आहे आणि एक ते जागा माहीत नाही ना.
रायगडचं सगळ्यात पहिल्यांदा गेल्यानंतर महादरवाजा, त्याच्यानंतर शिरकाई देवीचं मंदिर, त्याच्यानंतर होळीचा माळ, नंतर जगदीश्वराचं मंदिर, नंतर राजदरबार, राजदरबार झाल्यानंतर राणीचे महाल आणि एक एवढंच, एक कडा आठवत नाही मला.
ऐतिहासिक घटना अशी नाही माहिती मला.
रायगडचा जो ते शिवाजींचं काय रे समाधी नाही, ते राज्य महाल त्यांचा.
तिकडे इतिहास तरी आठवत नाही मला.
आता एवढं आठवत तर नाही मला, because मी खूप वर्षाखाली गेलो होतो.
मित्रांनो, जेव्हा मी तुम्हाला किल्ल्यावर काय काय जाऊन मजा करता हे विचारलं तेव्हा तुम्ही अनेक उत्तरं दिलीत, पण जेव्हा मी इतिहास किंवा त्यातली ठिकाणं विचारली तेव्हा थोडी काचकूच झाली. माझ्या तिघांपैकी एकाला फार छान सांगता आलं, पण आपल्या दोघांना कदाचित मी तुमच्या जागी असतो, मी नसतो सांगू शकलो. तर काय वाटतं सध्याची परिस्थिती बघता किल्ले म्हणजे महाराष्ट्रातली स्मारकं आहेत आणि महाराष्ट्र उद्या त्याच गोष्टींमुळे ओळखला जाणार आहे. तो एक इतिहास आहे आपला. अनेक जण trek करण्यासाठी जातात, काही काही जण मॉर्निंग वॉकला जातात, काही काही जण तर लिटरली निर्लज्ज चाळे करण्याचं ठिकाण झालं आहे काही जणांसाठी, तर काही जण दारूही पिण्यासाठी जातात. ना की आपण ह्याला विरोध करतो किंवा त्यांना थांबवतो कधी, आपण चालू ठेवतो, आपण चांगले होत असा आपण विचार करतो, पण ह्यामुळे ते आपलं एक स्मारक आहे वीर योद्ध्यांचं, तर इतिहास आणि त्यांना आपण विसरत चाललो आहे असं वाटतं का?
हा, नक्कीच. पण माझं असं मत आहे की प्रत्येकाने ऐतिहासिक स्थळी जाऊन व्हिजिट दिली पाहिजे, गडकोट मोहीम राबवली पाहिजे, जेणेकरून की आता बघताय की आता नवीन पिढ्याचा जणू सगळ्यांचा इतिहास विसरत निघाला आहे, तो पुन्हा जागवला पाहिजे. जाऊन तिथं जाऊन जिथं काय गडकोट मोहीम घेऊन सगळे तिथं सुधारणा केल्या पाहिजेत, किल्ल्याची काय पडझड वगैरे झाली असेल त्याची.
नाही, ॲक्च्युली जाणून घ्यायला पाहिजे प्रत्येक गडाचं महत्त्व काय, तिथे घडलं काय नेमकं. मला असं वाटतं की तिथे एक गाईड म्हणून असायला पाहिजे प्रत्येक किल्ल्यावर, जो सांगेल, बस एवढंच. म्हणजे लोकांनाही कळेल की काय आपल्या महाराष्ट्रात.
म्हणजे कसं, आपण जर असं माहिती वगैरे काढून जर किल्ल्यावर गेलो तर आपलं एक इंटेन्शन change होईल तिथं गेल्याच्या नंतरचं. मग आपण ज्या उद्देशाने तिथं जातो मजा करायला वगैरे, तर आपल्या मनामध्ये आदराची एक नवीन भावना निर्माण होईल आणि एक छान असं आपल्याला वाटेल थोडंसं.
सरळ तिथं रूल्स करावे, म्हणजे रूल्स करून लोक तिथं अशी नेमून ठेवायला पाहिजेत की नाही असं केलंच नाही पाहिजे, आणि जे करेल त्याला तिथल्या तिथं शिक्षा काहीतरी व्हायला पाहिजे.
नाही, ॲक्च्युली history आपल्याला माहिती असावी आहे हे असं मला वाटतं आहे, आणि आपण इंटरेस्ट घेत नाही आहे. आजकल लाईफस्टाईल ही ऐसी हो गई है कि बस मस्ती करो, मौज करो for the time being and then ख़त्म करो, ऐसा हो गया.
मित्रांनो, तुम्ही बघितलं ना, आजकालचे किल्ले म्हणजे पिकनिक स्पॉट, trekking स्पॉट, काही काही जणांसाठी मॉर्निंग वॉकसाठीची जागा झाली आहे, किंवा काही काही जणांसाठी तर खरंच सेल्फी स्पॉट किंवा निर्लज्ज चाळे करण्याचं ठिकाण झालं आहे. भिंती रंगवतात, काय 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 करतात. असो, मला शाळा शिकवायची नाही आहे, पण हाच इतिहास आपण पुढे पास ऑन करणार आहोत. तर ह्या गोष्टीचं नक्की भान ठेवूयात की पुढच्या वेळेला जेव्हा आपण किल्ल्यावर जाऊ तेव्हा त्या किल्ल्याचा इतिहास नक्की जाणून घेऊ आणि हा इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि गौरवाने नंतर आपण सांगू शकू की हा आहे आमच्या महाराष्ट्राचा इतिहास. आमच्या चॅनलला लाईक करणं, सबस्क्राईब करणं आणि शेअर करणं विसरू नका आणि आपले किल्ले असेच अबाधित राहतील यासाठी स्वतःपासून प्रयत्न करा.